कामरगाव ग्रामपंचायत हद्दीत हर घर नळ योजना राबविण्यात आली असली तरी प्रत्यक्षात गावातील नागरिक त्रासले आहेत. अनेक वर्षांपासून हे काम सुरू असून आजही पूर्ण झालेले नाही. मेन रोड आणि आतील रस्त्यावर पाईपलाईनसाठी खणकाम करण्यात आले, मात्र रस्त्याची योग्य दुरुस्ती न झाल्याने गावात मोठमोठे खड्डे पडले आहेत. परिणामी नागरिकांना रोज चिखल आणि असुविधेला सामोरे जावे लागत आहे.
वाशिम जिल्ह्याच्या कारंजा तालुक्यातील कामरगाव ग्रामपंचायत अंतर्गत हर घर नळ ही योजना राबविण्यात आली आहे. परंतु या योजनेअंतर्गत चाललेले काम गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबितच आहे. गावातील मुख्य रस्त्यांवर जेसीबीने खणकाम करून पाईपलाईन टाकण्यात आली आहे. मात्र केवळ 4 ते 5 इंच खोलीवरच पाईपलाईन बसविण्यात आली आहे. यामुळे रस्ते पूर्णपणे फोडले गेले आणि आज मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहेत. या योजनेमुळे हर घर नळ या घोषणेच्या ऐवजी हर घर चिखल अशी स्थिती निर्माण झाल्याची चर्चा गावकऱ्यांमध्ये सुरू आहे. गावात बसवलेल्या बोरवेलच्या नळांमधून येणाऱ्या पाण्यात अतिरिक्त क्षार असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या पाण्यामुळे लहान मुले व वृद्ध नागरिक आजारी पडत असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामपंचायतने वारंवार शासन व अधिकाऱ्यांकडे पाठपुरवठा करूनही काही तोडगा निघालेला नाही. सध्या गणेशोत्सव जवळ येत असल्याने चिखलमय रस्त्यांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात हाल सोसावे लागत आहे. हे काम SM construction या कंपनीला देण्यात आले आहे. मात्र कंपनीकडनं केवळ उडवाउडवीचे उत्तर दिले जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे शासनाने तातडीने लक्ष घालून हे काम पूर्ण करावे, तसेच प्युअर ब्लॉकचे फोडलेले रस्ते त्वरित दुरुस्त करावेत अशी नागरिकांची मागणी आहे. गावकऱ्यांनी जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख आणि कारंजा मानोरा मतदारसंघाचे आमदार सई डहाके यांना तातडीने लक्ष घालण्याचे आवाहन केले आहे.
कामरगावमध्ये हर घर नळ ही योजना लोकांसाठी लाभदायी ठरायला हवी होती, पण आजच्या घडीला तीच नागरिकांसाठी डोकेदुखी बनली आहे. शासनाने तातडीने हस्तक्षेप करून हे काम पूर्ण करावे अशी मागणी आता जोर धरीत आहे.